बाबूला पेलवान व्हायचा आहे. कुस्ती आणि ती उसलापट. चला श्यामा पण आला, चिराटपाडा एक्सप्रेस श्यामा सलग दोन गुलाल जिंकला. आणि बरफ चोर. जय हिंद जय महाराष्ट्र. ब्लॉगला सुरुवात. चला श्यामा बैल, चिराटपाडा एक्सप्रेस श्यामा. मालक आरामशीर झोपले आणि बिंजोरला नाव सोडले. ए बोलते का गाणे? <laughs> अकराची शर्यत झाली, शर्यत पेंडिंगला आहे, कोण जिंकल ते आपण बघू, मग तुम्हाला अपडेट देतो मी. चला आता आम्ही चाललो खालती फा- सुट्टीवर. पवेलियन बकासूर आला अड्ड्यात. हा अध्यक्ष फेऱ्या मारते तसं आपण पण एक राऊंड मारू पैठ्याचा. कसा काय अंदाज? मस्त वातावरण आहे इथं, अख्खे डोंगरी डोंगरी निसता तांडागार सावली मैदान करून जिंकला. आता डबल कंचा आले, कंचा सुरू बघू आपण. कुठला आहे रे? चला कचाकच भरता हुआ मैदान. गाडी आले.
ए अनिकेत गाडीवर.
डावी साईड उजे कचाकच भरता हुआ फुल पब्लिक. गाडी जिंकली आणि बरफ चोर. तिनं आलं यो ज्यूस नाही पिल्ला तर काय मजाच नाही. एक नंबर लागतं टेस्टला. हे घेतले अननस, ते गोला घेतले, मी ज्यूस घेतले. चला ही फाटी फुल पब्लिक. थांब रे शर्यत आली.
माजी सरपंच बघा खाली कृपया शेलार यांचं आगमन झालं, आपलं मनपूर्वक स्वागत.
तर या ठिकाणी उपस्थित प्रसिद्ध बैलगाडा राजेश रामचंद्र.
डावी साईड विजय.
बघा, अरे अकन एलकुंडवाल्यांवर ज्या मालकाने नाव फिरवलं त्याचा स्वतःचा एक बैल पाहिजे, याची नोंद घ्यायची आहे का? त्यांचे म्हणणं आहे.
भिवंडी तालुका बैलगाडा शर्यत कमिटी.
बाय सुट्टी जा डबल आपण. अरे तुझा फटका उरला
आहे ना.
तर आमच्या इकडचे मोठे युट्यूबर दीपेश वारके भेटत आहेत. काय रे चालला कुठं?
चालू आता पुढे बघतो काय चालू आहे काय नाही.
काही नाही, सगळं बरोबर चालू आहे. चला दीप्या पण हिंडतो, आपण पण हिंडू, नुसती हिंडा येईन. जय श्रीराम. चला let's go.
सबका काम
कोणी फेकली रे दगड? वाय! वाय! आपण एकदम बांधावर बसून आनंद घ्यायचा. सगळी उभी आहेत. आला गाडी सुटली, गाडी मांडली मामा. थांब थांब मामा, बैल आगले नाही. आगत आगत
टाकतं.
मामा, बैल बसले थांब. एक शर्यत जिंकली, आता डबल आहे. कोण जिंकत रे? आता गेलेल्या गाडी कुठली विजय झाली रे? उजवी साईड उजवी.
अरे सोड मामा,
मामा सोड.
मामा सोड. हो हो ड्रोन मध्ये. अरे अरे रे ड्रोन
ड्रोन वाला स्लो आहे रे
ड्रोन वाला मागचं शिंग घेतो नुसता.
तो. छोटा डॉन दोस्तो, मागच्या ब्लॉग मध्ये आपण बघला त्याला जवळशी एकदम.
सत्कार म्हणजे
आता एकेमेकेच्या माग डॉन जिंकला.
यान नेले पागला.
गावठी गावठी.
तो बैल भारी
सोन्यागावचा होता नाही का?
असंच का?
असंच नाही गावरात त्याला कोणी पण नाही जाऊ.
सीझन करील सीझन.
एकच होता का? घरचा होता का एक?
ड्रायव्हरच्या
इकडे फिरला
जो इकडे बसला तो ना त्या गाडीवर.
गाडीवर नाही रे तो बैल.
नाही, तो गाडीवर
तू त्याला फोन कर ना बाबा.
थांब जरा. झेंडे एवढे झेंडे आहे आणि त्याच्यामध्ये एक झेंडा वर आला तो त्या ह्याची आली.
हो. बाबा बाबा बाबा. आता पेट शर्ती जमतील. आता पेट गाड्या आल्या. आता दारादार निसते शर्ती बघू आपण पटापट फटाफट. ह्यो तर सगळा मांस बीस इनर विनर सगळा घालून काही टेन्शनच नाही. पब्लिक कमी दिसतं, पब्लिक अख्खी सुताव आहे. इकडे गाड्या झुपीत घेतल्या आणि अख्खी डोंगरीच आहे, डोंगरीत निसती निसती सावली
तेव्हा गोटे गोटे गोटे
ना. पंढरी फडके गाडीवर आहे. दहा दहा नंबर नाही, दोनशे चौसष्ट नंबर. मला गाडी लागली. मामा मामा थांब.
गाडी पुरा आहे त्यांची.
सर मामा सुट्टीचा तरार.
एक गाड्या दुपारा चालू आहे. चला आता पब्लिक पीठ वारली. आता निसता गोंगाट चालू आला. गुलालाला मामा म्हणाला बाबा गोट्याला गेले.
कुठे रे?
सुंदर आहे वाट, सुंदरच वाटत.
सुंदर ना, सुंदर आहे ना. ई बाबा अरे नाही वाटत मला.
सुंदर सुंदर अशी लढत.
हो
हा बाबू, बाबू पण दोन बोटा करत, बाबू पण ऐक नाही.
अ.
मिनू ब्लॉक्स बाबू तर आम्ही शर्यत गेल्या वाजून दाखवा का एकदा.
उद्या नंतर आमची चला.
आम्हाला वाजवू आपण पटापट.
सर
ही लागली पण
ये क्या कर रहा है बे?
बैल ऐक नाही सुट्टीला. इकडे पण गाडी आल्या फट्या. अरे बाबा
अ, नको रे.
ई पडला
आणि बैल बसलेला आहे गाईज. चला आता डबल चालू करू व्हिडिओ.
बैल अजून
जा रे बाबू वाजू जा.
जा ना, वाजवता जा ना.
जा, कोणीच नाही बोललं जा.
रागेत
बघू शकतात बारे.
रागे काय
जा वाजव बाबू जोरान, आवाज आला पाहिजे.
आवाज आला पाहिजे.
काय नाही बाबू,
या या बस झालं. हे नाही तर येईल कोणी धरील तुला.
बाबा आवाज नाही बरोबर आला.
बाबूला पेलवान व्हायचा आहे.
नुसत्या कुस्त्या
कुस्ती आणि ती उसलापट.
इथे नाही यायचा.
चला बघ.
चला बैल उठलेला आहे.
पटका पटकी
हम्म.
बैल उठले आता.
बाबूला पेलवान व्हायचा, पेलवान. बाबूले ठाकूर पासच्या शर्ती बघायला. बाबूची बैला आता न- दुसरी शर्यत बाबूच्या बैलाचीच आहे. बाबू बैलाचं नाव काय रे?
मिल्खाना जॅक्सन.
मिल्काना जॅक्सन.
जॅक्सन
चला सुट्टी मी नाही, सुट्टीवर जाम या होत.
दे ना सोडून डायरेक्ट उभं राहिला होते लगेच सोनू गावठी.
अरे डबल बसला बैल.
हा जायला कसा उभा राहिला लगेच
उठला, पकडायला गेल्यावर बसतो बैल.
सोड ना आता लगेच.
ही बघ कशी
आता बघ बाबू, आता यो नाही ऐक.
बाबा पाकळी पाकळी विकली.
तुझा वरच्या टेपावर
आता जाऊन बस ना.
नशिदी गेली मग मेहनत
शेती गेली तर आपण पाठीमागे जाऊ.
तिकडे एक तर डायरेक्ट डोंगरीवर बसले, इकडे एक डोंगरी उभा आहे. ए बाबू, तुला कुठला बैल आवडतं?
मथुर एक हजार एक
हा मथुरवाला याची बैला लागली. रेक्सा का बाबू, काय नाव?
जॅक्सन.
जॅक्सन आणि मिल्का.
पला
बाबू
जमले तुमची बैल आणले इथं.
हा बाबू बाबू आपल्याच गाड्यात बाबू दोन्ही, ते आमच्या गावातले आहे,
आपली गट नो टेन्शन.
आपलीच आहे. तो महेश ठाकरे पोलीस तोच ना तो
माझा पप्पा.
पप्पा का? हा. बाबू पालाला तानादन बाबा. हरण्या आणि मोन्या शर्यत आहे वाटतं ना?
रेसर आणले. नाही, हे काय रेसर आणले पाठीमागे दुसरे.
नाही रे, शर्यत आहे वाटतं.
एवढ्या पाठीमागे गाडी उभी केली.
मोनिया मोनिया पब्लिकचा वितार मोनिया. शर्यत आहे का रे? काय शर्यत आहे रे? काय गाडी डायरेक्ट अंगावर आली, आम्ही वाचलो बराच. हो तो आधीच पालाला सुसाट. <laughs> ते आला गावठी आला.
चला दोन्ही बैला गावठे.
चलो गावठी गावठी चारी बैल गावठी.
ते बघ सेम टू सेम दिसतो डायरेक्ट.
बाबा हे पण सेम टू सेम आहेत. सोन्या पन्नास पन्नास ची शर्यत होती, पण सोन्याला दुखापत आहे म्हणून कॅन्सल झाली. चला आता पटापट पटापट बाबा.
माणूस मी नवीन घेतला.
संदीप मराठे यांचंही आगमन झालेलं आहे. मी प्रमोद मांडे यांना विनंती करतोय आपण संदीप मराठे आपण पुढे यायचे. त्याचप्रमाणे मेस्त्री
ड्रायव्हर आणि चिंतन केले आपण नितीन पाटील यांच्या बैलाजवळ जायचं, त्यांची गाडी निघालेली आहे.
सन्माननीय अतिथींचा आपण सन्मान करत आहोत.
नखरिया
धन्यवाद. प्रमोदजी मांडे यांच्या शुभ हस्ते माहिती शाल, प्रेमाचं प्रतीक, फुलांचं कृषी उत्पन्न बाजार समिती विद्यमान संचालक
गावठी
आपण संजय राजाराम पाटील यांना आपण सन्मानित करायचे.
जलवा है हमारा. खूप पब्लिक वाढलेलं आहे आता. खूप मोठी बाई लावणार आहे. पब्लिक पब्लिक हे डोंगरी डो डोंगरी बिंगरी अख्खी भरले. आणि पेरा पेरा हो भारत. बकासूर. अरे बाबा वा.
तिथे आली ती.
बऱ्याच दिवसातल्या गुलाल. श्यामाचा दुसरा गुलाल. चिराटपाडा एक्सप्रेस श्यामा दोन गुलालाचा मानकरी. खऱ्या पण जिंकला. चला श्यामा जिंकले आपण एकदम फुटभर पटापट. तो श्यामा जिंकला बाबा. बांधते बांधते आपण घरी फोटो करू.
विनू बादशाह बादशाह मुकाकाला घे ना.
अरे चला रे, आता नाही आता नाही.
आईसे आईसे
हा श्यामा
लोकांच्या कर ना.
काय आता त्या ज्या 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 काय बोल त्या बघा कलिंगराव चुंबीत कसा बोल बघा.
थांबा ना जायच्या गाडी.
या बघा या
थांब ना थांब ना थांब ना थांब ना. त्या आईला या पालतुगिरी आहे. थांब रे, थांब थांब.
याला याला कलिंगड नाही वाटला म्हणून पालतुगिरी आहे. चला अभिनंदन.
पाणी काय पाणी ठेवले काब.
चला श्यामा पण आला, चिराटपाडा एक्सप्रेस श्यामा सलग दोन गुलाल जिंकला. श्यामा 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 फुल गरम झाले.
श्यामा आला श्यामा. दोन गुलाल झाल्याबद्दल अभिनंदन भाऊ तुमचा.
धन्यवाद धन्यवाद.
हा चला चला, हा हा आलो तर चला अभिनंदन. आता काही बाईला भरून घेतला आणि बाईला भरून घर निघू. चला बाय बाय.